नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबई मेट्रो मार्ग 2 आणि मेट्रो मार्ग 7च्या अंमलबजावणीला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. या प्रकल्पासाठी 12,500 कोटी रुपये खर्च अपेक्षित. दाभोळ वीज निर्मिती प्रकल्प पुनरुज्जीवित करण्यासाठी आवश्यक सवलती देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. व्यापार उद्यमासाठी पोषक वातावरण निर्माण करण्याची इंडो जर्मन शिखर परिषदेत पंतप्रधानांची ग्वाही. काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी कर आकारणी तर्कसंगत करण्याची आवश्यकता, वित्तमंत्री अरुण जेटली. भौतिकशास्त्रासाठीचा यंदाचा नोबेल पुरस्कार 2 शास्त्रज्ञांना जाहीर. आणि राज्यात आतापर्यंत सरासरीच्या 62% पाऊस, सर्व जलप्रकल्पांमध्ये केवळ 56% एवढाच पाणीसाठा शिल्लक. आणि आता सविस्तर वृत्त. मुंबई मेट्रो बृहत आराखड्याला मेट्रो रेल्वेच्या अंमलबजावणीसाठी मेट्रो रेल्वेच्या दुसऱ्या टप्प्यातील दहिसर चारकोप वांद्रे मानखुर्द या मार्गाच्या दहिसर पूर्व ते DN नगर या मुंबई मेट्रो मार्ग 7 मधल्या अंधेरी पूर्व ते दहिसर पूर्व या उन्नत मार्ग प्रकल्पाच्या अंमलबजावणीला मान्यता देण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. या दोन प्रकल्पांसाठी 12,618 कोटी रुपयांच्या खर्चालाही मान्यता देण्यात आली. हे दोन्ही मार्ग MMRDA अर्थात मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या वतीनं बांधण्यात येणार असून ते मार्च 2019 पर्यंत मार्गदर्शक तत्वांना अनुसरून विशिष्ट सवलती द्यायला राज्य मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. या निर्णयामुळे येत्या 1 नोव्हेंबरपासून प्रकल्प सुरू होण्याची अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे गाळप हंगाम 2015-16 मध्ये राज्यातल्या सहकारी साखर कारखान्यांच्या अल्पमुदत कर्ज आणि त्यावरील व्याजाला थक हमी देण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. व्यापार आणि उद्योगांना पोषक वातावरण निर्माण करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. ते आज बंगळुरू इथे इंडो जर्मन व्यापारविषयक शिखर परिषदेत बोलत होते. गुंतवणूकदारांच्या प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेल्या चिंता दूर करण्यासाठी आपल्या सरकारनं निर्णायक पावलं उचलली असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. उद्योग आणि पायाभूत सुविधा प्रकल्प उभारणीच्या प्रस्तावांना सरकारनं त्वरेनं मंजुरी दिली आहे. त्यामुळे चालू आर्थिक वर्षात थेट परदेशी गुंतवणुकीचा ओघ 40% वाढला असल्याचं त्यांनी नमूद केलं.
वस्तू आणि सेवा कर पुढल्या वर्षात लागू होण्याची अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. भारत सध्या माहिती आणि तंत्रज्ञान क्रांतीच्या उंबरठ्यावर असल्याचं सांगत महत्वाकांक्षी मेक इन इंडिया उपक्रमावर बोलताना त्यांनी भर दिला. भारतीय गुंतवणूकदारांचं जर्मनीमध्ये स्वागत असून या दोन्ही देशांना डिजिटायझेशनच्या क्षेत्रात अनेक संधी उपलब्ध असल्याचं जर्मनीच्या चॅन्सेलर अँजेला मर्केल यांनी यावेळी सांगितलं. भारत आणि जर्मनी G4 देशांच्या माध्यमातून संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेमधल्या सुधारणांसाठी प्रयत्नशील राहतील असं त्या म्हणाल्या. या शिखर परिषदेच्या निमित्तानं 170 कंपन्या बंगळुरूमध्ये जर्मनीचं प्रतिनिधित्व करत आहेत. कर आकारणी तर्कसंगत करून तसंच अधिकाधिक लोकांना बँकिंग प्रणालीमध्ये आणून देशातल्या काळ्या पैशाला आळा घालता येऊ शकेल असं मत केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केलं आहे. अमेरिकेत कोलंबिया विद्यापीठातले विद्यार्थी आणि शिक्षकांना संबोधित करताना ते बोलत होते. कराचे दर तर्कसंगत असल्यावर लोक कर भरायला प्रवृत्त होतात असं त्यांनी सांगितलं. भारतीय अर्थव्यवस्थेचं स्वरूप बदलू लागलं असून बँकांच्या माध्यमातून होणारे व्यवहार वाढल्यानं त्याचा फायदा देशाला होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. कॉर्पोरेट कराचे दर कमी झाल्यावर सवलती कमी कराव्या लागतील असंही ते म्हणाले. जागतिक आर्थिक विकासाला गती देण्यासाठी केवळ चीनवर अवलंबून न राहता दुसऱ्या भक्कम आधाराची गरज आहे. भारतासाठी ही एक मोठी संधी असल्याचं जेटली यांनी सांगितलं. मुंबई प्रशासनातल्या सहकार विभागातील 4 कार्यालयांना आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ISO प्रमाणपत्र देण्यात आलं. या प्रमाणपत्रामुळे पारदर्शक कारभाराला प्रोत्साहन मिळतं असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी आयोजित कार्यक्रमात सांगितलं. शासकीय कामकाजात सर्वोत्तम आणि पारदर्शक पद्धतीचा वापर केला तर लोकांमध्ये विश्वास निर्माण होण्यास मदत होते असं ते म्हणाले. ISO प्रमाणपत्र मिळणं ही अभिनंदनीय बाब असून नागरिकांची कामं वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. संयुक्त राष्ट्रसंघाच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या जगातल्या सशक्त शहरांच्या संघटनेत मुंबई शहरानं ट्रॉक सिटीज नेटवर्कमध्ये स्थान मिळवलं आहे. असा समावेश होणारं मुंबई हे आशिया खंडातलं एकमेव शहर असल्याची माहिती राज्याचे गृहराज्यमंत्री आणि अकोल्याचे पालकमंत्री डॉ. रणजित पाटील यांनी पत्रकारांना दिली. देशात शांतता प्रस्थापित करण्यासाठी महाराष्ट्र पोलीस विभाग आणि सामाजिक पातळीवर स्थापन केलेल्या मोहल्ला समित्यांची मोलाची मदत मिळत असून सायबर गुन्हे रोखण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायानं मदतीचा हात द्यावा असंही त्यांनी यावेळी सांगितलं. जिल्हा पर्यटन विकास आराखड्याअंतर्गत जिल्ह्यातल्या पर्यटन स्थळांच्या विकासाची कामं प्राधान्यानं पूर्ण करून अहवाल सादर करण्याचे निर्देश पर्यटन राज्यमंत्री राम शिंदे यांनी दिले आहेत. जिल्हा पर्यटन आराखड्याअंतर्गत नागपूर, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पर्यटनासंबंधी विविध समस्या आणि कामांचा आढावा घेण्यासाठी आज मंत्रालयात बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीला ऊर्जामंत्री आणि नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सिंधुदुर्गचे पालकमंत्री दीपक केसरकर उपस्थित होते.
नागपूर जिल्ह्यातल्या कोराडी, दीक्षाभूमी आणि ड्रॅगन पॅलेस या स्थळांना पर्यटन स्थळाचा दर्जा मिळावा यासाठी तातडीनं प्रस्ताव पाठवावा अशी सूचना बावनकुळे यांनी या बैठकीत केली. पोलीस प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याची ग्वाही राज्याचे पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित यांनी दिली. पोलीस महासंचालक पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर आज ते पहिल्यांदाच नागपूरमध्ये आढावा घेण्यासाठी आले होते. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. दलित आदिवासींचे प्रश्न, महिला, मुलं आणि वृद्धांच्या समस्या प्राधान्यानं सोडवण्यासाठी पोलीस मित्र आणि जनतेच्या सहकार्यानं सक्षम कार्य करण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दीक्षित यांनी गडचिरोलीला भेट देऊन पोलिसांच्या अडचणी समजून घेतल्या. नक्षलवाद्यांशी चर्चा करण्याची तयारी असल्याचं सांगत पोलिसांनी स्थानिक आदिवासींना सर्व प्रकारची मदत करावी अशी सूचना त्यांनी यावेळी दिली. गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यासाठी पोलीस मित्र हा उपक्रम राज्यभर लवकरच राबवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी ठिकठिकाणी जनजागृतीपर मेळावे घेणार असल्याची माहिती प्रवीण दीक्षित यांनी दिली. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येप्रकरणी अटकेत असलेला संशयित समीर गायकवाड याला ब्रेन मॅपिंग संदर्भातल्या पुढील सुनावणीसाठी येत्या 9 ऑक्टोबर रोजी हजर करण्याचे आदेश आज कोल्हापुरातल्या न्यायालयानं दिले. त्याच्या न्यायालयीन कोठडीची मुदतही त्याच दिवशी संपणार आहे. सनातन संस्थेचा कार्यकर्ता असलेल्या गायकवाड याला 16 सप्टेंबर रोजी पोलिसांनी अटक केली होती. मात्र तो तपास कार्यात पोलिसांना सहकार्य करत नसल्यानं त्याची ब्रेन मॅपिंग टेस्ट करावी अशी मागणी सरकार पक्षानं न्यायालयाकडे केली होती. या टेस्टमुळे समीर गायकवाडच्या मूलभूत हक्कांवर गदा येईल असा युक्तिवाद त्याच्या वकिलांनी केला. गायकवाड खरोखरच निर्दोष असेल तर त्यानं या टेस्टला सामोरं जावं असं मत सरकारी वकिलांनी न्यायालयात मांडलं. ब्रेन मॅपिंग टेस्टबाबत गायकवाड याची संमती आवश्यक असल्याचं मत न्यायालयानं नोंदवलं असून दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर ब्रेन मॅपिंग संदर्भातल्या सुनावणीसाठी गायकवाडला 9 ऑक्टोबर रोजी न्यायालयात हजर करण्याचे आदेश दिले. राज्य सरकारनं पेट्रोल डिझेलची करवाढ रद्द करावी या मागणीसाठी लातूर शहर काँग्रेसच्या वतीनं आज महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ धरणं आंदोलन करण्यात आलं. शहर काँग्रेस अध्यक्ष मोईज शेख यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. शासनाच्या नियोजन शून्य कारभारामुळे ही दरवाढ सर्वसामान्यांवर लादण्यात आली असून ही वाढ मागे घेतली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. नागपूर इथेही पेट्रोल डिझेल करवाढीच्या निषेधार्थ नागपूर शहर काँग्रेस अध्यक्ष विकास ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली निदर्शनं करण्यात आली. यावेळी केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या.
कर्जाचं ओझं असलेल्या शेतकऱ्यांचं वृद्धावस्थेतलं जगणं सुसह्य व्हावं यासाठी नोकरदारांप्रमाणेच राज्यातल्या 60 वर्षांवरील शेतकरी आणि शेतमजुरांना दरमहा 2000 रुपये निवृत्तीवेतन मिळावं अशी मागणी महाराष्ट्र जनता दल सेक्युलरचे अध्यक्ष माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी आज केली. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी जनता दलातर्फे मुंबईतल्या कर्नाक बंदर ते आझाद मैदानापर्यंत आज मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. मराठवाड्याला दुष्काळग्रस्त जाहीर करावा, शेतकऱ्यांचं पूर्ण कर्ज माफ करावं, पुढील हंगामासाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून द्यावं, तसंच आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांचं पुनर्वसन करून कुटुंबातील एका व्यक्ती शासनाच्या सेवेत सामावून घ्यावं अशा मागण्याही पाटील यांनी यावेळी केल्या. आदिवासींच्या विकासाकरता असलेला नियोजित निधी आदिवासींच्या शिक्षण आणि स्वयंरोजगारासाठी खर्च करावा या प्रमुख मागणीसह आपल्या इतर समस्यांसाठी आदिवासी विकास संघानं आज नागपूर इथे ठिय्या आंदोलन पुकारलं होतं. इंडिजिनस स्टुडंट फेडरेशननं देखील त्यात भाग घेतला. आदिवासी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात अनेक समस्या असून विद्यार्थ्यांना योग्य वेळी पुस्तकांचं वाटप होत नाही असा आरोप आदिवासी विद्यार्थी संघाचे उपाध्यक्ष मुकेश नरवटे यांनी केला. आदिवासींच्या मूलभूत मागण्यांकडे शासनानं दुर्लक्ष केल्यास आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल असा इशारा आदिवासी विकास संघानं दिला आहे. सरकारच्या इंद्रधनुष मोहिमेअंतर्गत माता बाल संगोपनासाठी आज औरंगाबाद जिल्ह्यातल्या बाबरा इथे एका शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या क्षेत्रीय प्रचार कार्यालय औरंगाबाद तसंच जिल्हा आरोग्य विभाग आणि एकात्मिक बाल विकास यांनी या शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरात माता आणि बालकांची तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या प्रारंभी बेटी बचाव बेटी पढाव असा संदेश देणारी रॅली काढण्यात आली होती. फुलंब्रीच्या पंचायत सभापती माधुरी गाडेकर यांनी या रॅलीला हिरवा झेंडा दाखवून रॅलीची सुरुवात केली. यावेळी आयोजित सभेत उपस्थित पाहुण्यांनी सरकारच्या योजनांची माहिती जनतेला दिली. भौतिकशास्त्रासाठीचा यंदाचा नोबेल पुरस्कार आज जाहीर झाला. अतिलघु कणांच्या संदर्भात केलेल्या संशोधनाबद्दल जपानचे शास्त्रज्ञ ताकाकी काजिता आणि कॅनडाचे शास्त्रज्ञ आर्थर मॅकडोनल्ड यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. अतिलघु कण त्यांची ओळख बदलू शकतात हा महत्त्वपूर्ण शोध साऱ्या जगापुढे आणण्यात या दोन्ही शास्त्रज्ञांचं मोठं योगदान आहे असं रॉयल स्वीडिश अकॅडमीने म्हटलं आहे. हवामान. गेल्या काही दिवसात प्रामुख्यानं कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्रात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला. राज्यात आतापर्यंत सरासरीच्या 62% पाऊस झाला आहे. राज्य सरकारनं दिलेल्या माहितीनुसार राज्यातल्या सर्व जलप्रकल्पांमध्ये 56% एवढाच पाणीसाठा आहे. गेल्या वर्षी याच काळात 78% पाणीसाठा होता. राज्यातली 645 गावं आणि 1464 वाड्यांना सध्या 840 टँकर्सद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत असून गेल्या काही दिवसात झालेल्या पावसामुळे टँकर्सच्या संख्येत मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. येत्या 36 तासात कोकणासह दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान 35, किमान 24, नागपूर 36 आणि 21, पुणे 32 आणि 19, औरंगाबाद 33 आणि 20, नाशिक 33 19, कोल्हापूर 31 21, रत्नागिरी 33 23, सोलापूर 34 19 आणि अमरावती 36 आणि 20. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबई मेट्रो मार्ग 2 आणि मेट्रो मार्ग 7च्या अंमलबजावणीला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. या प्रकल्पासाठी 12,500 कोटी रुपये खर्च अपेक्षित. दाभोळ वीज निर्मिती प्रकल्प पुनरुज्जीवित करण्यासाठी आवश्यक सवलती देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. व्यापार उद्यमासाठी पोषक वातावरण निर्माण करण्याची इंडो जर्मन शिखर परिषदेत पंतप्रधानांची ग्वाही. काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी कर आकारणी तर्कसंगत करण्याची आवश्यकता, वित्तमंत्री अरुण जेटली. भौतिकशास्त्रासाठीचा यंदाचा नोबेल पुरस्कार 2 शास्त्रज्ञांना जाहीर. आणि राज्यात आतापर्यंत सरासरीच्या 62% पाऊस, सर्व जलप्रकल्पांमध्ये केवळ 56% एवढाच पाणीसाठा शिल्लक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात हवा, जल आणि वायू प्रदूषणाप्रमाणेच आता प्रकाशाच्या प्रदूषणाचीही तीव्रता दिवसेंदिवस वाढत आहे. अशा प्रकाश प्रदूषणाचे अनेक घातक परिणाम होत आहेत. माणसाच्या तसंच सृष्टीच्या जीवनावरचे परिणाम तसंच उपायासंदर्भात चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ खगोल अभ्यासक प्रदीप नायक यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.